हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी श्वेता तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर पहा, आजचा व्हिडिओ अपलोड करण्यास थोडा उशीर झाला. घर म्हणलं की जबाबदाऱ्या आल्याच आणि त्या आपल्याला पूर्ण कराव्याच लागतात. माझ्या घरातील एक व्यक्ती हॉस्पिटलाइज असल्याने मी थोडीशी बिझी होतेच आणि व्हिडिओ रेडी होते, पण एडिटिंग करण्यासाठी मन काही एकाग्र होत नव्हतं आणि मूड पण ला होत नव्हता, त्यामुळे असं एडिटिंग वगैरे करण्याचा. आणि त्यानंतर माझी तब्येत पण थोडी बिघडली आणि त्याचनंतर मुलाची पिकनिक आणि माझं ॲनिव्हर्सरी, तर त्यामुळे पूर्ण शेड्यूल माझं बिझी गेलं. तरीही तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. अपेक्षा करते की व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहा, मला काही व्हिडिओज काही करता आले नाही, तर तुम तुम्हाला फक्त छोटेसे व्हिडिओ तळी भरलेला आणि हा मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवारचा छोटासा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करते आहे. मी काही गुरुवारची सेपरेट पूजा मांडत नाही आहे, त्याच कलशाला मी सजवत असते दरवर्षीप्रमाणे. तर व्लॉगला सुरुवात करण्यापूर्वी थोडेसे मी पूजेची झलक तुम्हाला दाखवत आहे. तर पहा, पूजा कशी वाटली आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा, थंडी भरपूर पडलेली आहे आणि अशा थंडीमध्ये आपल्याला भरपूर काही काही खावंसं वाटत असतं. गरमागरम, मसालेदार, चटकदार आणि गोडसुद्धा भरपूर खावंसं वाटतं. तर यासाठी मी असेच काही थंडीसाठी स्पेशल पदार्थ बनवलेले आहेत. तर अगदी साधे सोपे असे मी बनवत असते. तर सुरुवातीला मी पहिल्यांदा बनवत आहे तो म्हणजे मसालेभात. तर गरम गरम असा थंडीमध्ये भात आपण जर हा मसाले भात खाल्ला ना तर खरंच खूप छान लागतो हा. आणि या या निमित्ताने काय होतं की सर्व प्रकारच्या हे जे सीझनेबल भाज्या असतात या सीझनमध्ये सर्व भाज्या आपल्याला हिरव्या वगैरे मिळतात ना, ह्यासुद्धा आपल्या पोटामध्ये जातात. तर हा कढईमध्ये गरम तेलामध्ये जिरं, मोहरी, हिंग आणि खडा मसाल्याची फोडणी आणि तो पसरलेला त्या फोडणीचा सुगंध किती छान मस्त वाटतो नाही. आणि त्यात त्यावर मध्ये मटार, गाजर, तोंडली, अजून तुम्हाला जे पाहिजे त्या भाज्या, रंगीबेरंगी ह्या भाज्या बघितल्या ना की आपल्याला अगदी असं मसाले भात खावासा वाटतो, हो की नाही. आणि या सर्व मसाले भातामध्ये झाल्यानंतर गरम गरम वाफाळत्या मसाले भातावरती साजूक तुपाची धार, असा मसाले भात थंडीमध्ये गरम गरम राहतो बराच वेळ आणि त्या निमित्ताने आपण आपल्या पोटामध्ये भरपूर साऱ्या भाज्या आपण पोटामध्ये जात असतात, त्याची भर आपल्या पोटामध्ये पडत असते. तर पहा हा मसाले भात बनवण्यापूर्वी मी थोडा वेळ आधी तांदूळ धुवून ठेवला होता, पाणी काढून ठेवलं होतं आणि मग त्यानंतर ह्या सर्व भाज्या मी कट करून ठेवलेल्या, त्याच्यामध्ये तोंडली आहेत, गाजर आहे, कांदासुद्धा चिरलेला आहे, मटार आहे आणि हे सगळे थोडंसं तेलामध्ये फ्राय केले खडे मसाले टाकून. आणि याच्यामध्ये सर्व मसाले आपले कांदा, लसूण, लाल तिखट, गरम मसाला आणि धणे पावडर हे सगळे मसाले टाकून हा भात आता मी शिजत ठेवलेला आहे. तर पहा किती छान वाफळता भात तयार झालेला आहे. आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये पण नक्की सांगा. तर असाच गरम गरम भात आपल्या ताटामध्ये साजूक तुपाची धार टाकून आपण छानपैकी एन्जॉय करू शकतो. तर त्यानंतर ह्या मसाले भाताबरोबर चटपटीत असं लोणचंसुद्धा हवंच, हो की नाही. पापड लोणचं आपण घेतोच. तर ह्या थंडीच्या दिवसामध्ये मी थोडं वेगळ्या प्रकारचं लोणचं तयार करणार आहे. तर यामध्ये मी आता गाजर बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, वाटाणासुद्धा घेतलेला आहे आणि त्यासोबत आलेचे तुकडेसुद्धा थोडे बारीक करून घेणार आहे. आता हे आलेचे तुकडे म्हणजे आपल्या थंडीमध्ये हे सगळे शरीराला उष्णता देणारी गोष्टी आहेत आणि हिवाळ्यामध्ये भरपूर भा-, भाज्या आपल्याला मिळत असतात, तर याचा पुरेपूर फायदा आपण थंडीमध्ये नक्कीच घ्यावा. आणि आपल्यामुळे ह्या अशा वेगवेगळे पदार्थ केल्याने काय होतं, घरातील बाकीची लोकं लहान मोठे सगळेच, म्हणजे आपण सुद्धा त्यामध्ये आहे, आपण सुद्धा खातो याच्यामुळे. तर असे वेगवेगळे पदार्थ तुम्ही नक्कीच करून बघू शकता माझ्यासारखे. तर बघा, फ्ल फ्लॉवर घेतलेला आहे एक मोठी वाटी, तेवढाच गाजर घेतलेला आहे आणि वाटाणेसुद्धा घेतलेले आहेत. आता हे सर्व मी वाफेवरती शिजवून घेणार आहे. थोडंसं पाणी घेऊन वरती चाळणीमध्ये हे मी ठेवलेले आहे शिजवण्यासाठी. तर हे व्यवस्थित शिजवून घ्यायचे, पण त्याचा जो क्रंचीपणा आहे ना तो घालवायचा नाही आहे. खूप अगदी गाळ केल्यासारखं शिजवायचं नाही, नाहीतर मग ते लोणचंचा एवढं खास म्हणजे वाटणार नाही, लागणार नाही. तर तोपर्यंत मी इकडे त्याचा मसाला तयार करून घेते आहे. आपली मोहरी घेतलेली आहे आणि जर तुम्ही मोहरी तुम्हाला जास्त आवडत नसेल तर थोडी कमी घ्या. त्यानंतर एक स पाच सहा मिऱ्या घेतलेल्या आहेत, जिरं घेतलेलं आहे आणि हे अगदी थोडंसं ज्यावेळेस आपल्याला वास यायला लागतो ना याचा, तर तेवढंच भाजायचं आहे, जास्त भाजायचं नाही, लाल करायचं नाही आहे. थोडेसे मेथीदाणे घेतलेले आहेत, जास्ती घेऊ नका, नाही तर मग कडवट लाग लागेल लोणचं. हे सगळं आपण अगदी थोडंसं भाजून घ्यायचं, सुगंध येईपर्यंतच. त्यानंतर धने, अख्खे धने घेतलेले आहेत दोन चमचे. मी तर तुम्हाला दिसतच आहे, मी प्रत्येक गोष्ट दोन दोन चमचे घेते आहे, मेथीदाणे सोडून आणि मिरी सोडून. त्यानंतर बडीशेप घेतलेली आहे, कच्ची बडीशेप. ही तुम्ही जास्त टाकली तरी चालेल, कारण याचा वास आणि चव खूपच छान येते. तर हे सगळं अगदी थोडंसं वेळेस भाजून घेतलेलं आहे आणि भाजताना थोडीशी पिवळी मोहरी राहिली होती म्हणून मी एक चमचा ती पण टाकलेली आहे. आणि हे पहा, अशी खूप बारीक करायचा नाही आहे हा मसाला, थोडासा जाडसर ठेवायचा आहे. तुम्हाला बारीक आवडत असेल तर तुम्ही बारीक करू शकता. आणि हे सगळं जे मी वाफवलं होतं ना ते थोडा वेळ फॅनखाली वाळवलेलं आहे, बरं ओलेपणा अजिबात ठेवायचा नाही आहे. आणि त्यामध्ये हे हळद, लाल तिखट, काश्मीरी तिखट असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर ते मी दोन चमचे टाकलेलं आहे. त्यानंतर मीठ टाकलेलं आहे. मीठ थोडं जास्त टाकायचं आहे, म्हणजे लोणचं टिकतं बराच दिवस. आणि हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर पहा, उन्हामध्ये जरी तुम्ही थोडा वेळ वाळवलं तरी चालेल हे गाजर वगैरे हे ज्या भाज्या आहेत त्या. तर मला याच्यामध्ये मुळासुद्धा टाकायचा होता, पण मला मुळा काही मिळालेला नाही, तर तुम्ही मुळासुद्धा टाकू शकता. आता हे मोहरीचं तेल घेतलेलं आहे, तुम्हाला आवडत नसेल तर आपल्या साध्या तेलामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. तर हे मोठे चमचे हे जे धने वगैरे जे मसाला आपण केला होता, बारीक केला आहे, तर तो टाकलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही जास्तीसुद्धा टाकू शकता, थोडं तिखट जास्त आवडत असेल तर.
आणि यामध्ये तुम्ही थोडी हिरवी मिरचीसुद्धा वाफवून घेऊ शकता यासोबतच. तर बघा धूर निघेपर्यंत हे तेल तापवायचं आहे, म्हणजे मोहरीच्या तेलाचा जो वास असतो वगैरे तो निघून जाईल. तसंच त्यासोबत आलंसुद्धा टाकलेलं आहे, मी वरतूनच टाकलेलं आहे. आणि कलोंजी थोडीशी टाकलेली आहे, अर्धा चमचा अगदी. ती भाजायची नाहीये, नाहीतर मग त्याचा वास उडून जातो. आणि आता हे कोमट झालंय थोडं तेल आणि हे मी त्यामध्ये टाकून घेते आहे. आता तेल मी जवळजवळ एकशे वीस ग्रॅम, तुम्हाला आवडत असेल तर दीडशे ग्रॅमपर्यंत घेतलं तरीसुद्धा चालेल. तर पहा हे आत्ता कोरडं दिसतंय तुम्हाला, पण हे थोड्या वेळाने ज्यावेळेस आपण ठेवू अर्धा तास तर त्याला मस्तपैकी तेल सुटेल पहा. आणि मी तुम्हाला दाखवतेच आहे, पुढे दाखवणार आहे की किती तेल दिसतं बघा नंतर. तर बघा आता केवढं तेल सुटलेलं आहे पहा त्याला. असंच ठेवलं होतं मी ते झाकून. आणि बघा टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, जवळून मी तुम्हाला दाखवते किती छान लोणचं तयार झालेलं आहे आणि कलरसुद्धा किती सुंदर दिसतो आहे बघा. आता हे असं लोणचं आपल्या गरम गरम मसाले भातासोबत तोंडीला लावायला जर घेतलं तर खूप छान लागतं. बघा तेल तुम्हाला दिसत असेल मग असं गळतं आहे अगदी चमच्यातून. आणि आता हे मी छान स्वच्छ अशा बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. आणि हे जास्त लवकर खराबसुद्धा होणार नाही लोणचं, बरेच दिवस टिकतं छान. आणि तुम्हाला जसं वाटत असेल की खराब होऊ शकतं तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता हे. तर बघा किती सुंदर असं लोणचं तयार झालेलं आहे, पाहूनच खावंसं वाटतं. ज्यांना मोहरीचं तेल खाण्याची सवय नसेल ना तर त्यांनी साध्या तेलामध्येच करा, कारण काहींना त्या तेलाचा वास येतो. तर त्यामुळे मी शक्यतो ज्यांना नसेल आवडत तर त्यांनी आपल्या साध्या तेल घेतलं तरीसुद्धा चालेल. तर पहा असं लोणचं तयार झालेलं आहे. आणि यामध्ये आता मी विनेगर टाकणार आहे, म्हणजे आपलं लोणचं जास्त दिवस छान टिकून राहील. तर पहा थोडंसं विनेगर टाकलेलं आहे मी.
आणि हलवून घेते आहे व्यवस्थित. पहा, लोणचं कधीसुद्धा आपण काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीतच ठेवायचं, स्टीलच्या वगैरे डब्यात ठेव ठेवायचं नाही, कारण त्याने रिॲक्शन होते स्टीलच्या डब्यांमध्ये. आणि हे मी दुसऱ्या दिवशी बघा असं उन्हामध्ये ठेवणार आहे आणि हे झाकणार आहे. कॉटनच्या कोणत्याही तुम्ही कपड्याने झाकू शकता, पण मी हे थोडंसं ऊन लागावं म्हणून असं ठेवलेलं आहे. याच्यामुळे लोणच्याचा टिकतंसुद्धा आणि स्वादसुद्धा चांगला होतो. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची रेसिपी म्हणजे gajaracha halva. हा तर आमच्या घरात भरपूर आवडतो सगळ्यांना आणि थंडी म्हणलं तर गाजर हलवा हलवा झाला नाही असं होणंच शक्य नाही. बहुतेक घरांमध्ये हा हलवा होतच असणार. हे गाजर या दिवसांमध्ये भरपूर स्वस्त मिळतात. तर जवळजवळ हे सव्वा किलो गाजर होते आणि ते मी किसून घेतलेले आहे. तसंच ड्रायफ्रूटची सुद्धा तयारी, तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही घेऊ शकता. तर पहा, हे गाजर किसल्यानंतर जे पाणी सुटतं गाजराला ते मी असं काढून घेणार आहे, एकदम घट्ट पिळून घेणार आहे. आता हे गाजरचं आपण जेव्हा पिळून घेतो किसलेलं गाजर, तर त्याचं जे पाणी निघतं आहे ना, हे सुद्धा आपल्याला फेकून द्यायचं नाहीये, त्याचा सुद्धा उपयोग करून घ्यायचा आहे. तर पहा, सव्वा किलो गाजराचा किस आहे हा. आता हे पाणी मी गाळून घेणार आहे एका ग्लासमध्ये. अतिशय उपयोगी असा हा हे पाणी असतं, हे रस आहे गाजराचा. याच्यामध्ये थोडी साखर मीठ घालून आपण रस म्हणून पिऊ शकतो, गाजराचा रस म्हणून. तर तुम्हाला हवं असेल तर यात तुम्ही लिंबूसुद्धा पिळू शकता. याच्याने भरपूर इम्युनिटी वाढते, रक्त शुद्ध होतं, आपलं हिमोग्लोबिन वाढतं. आणि सगळ्या गाजराचा कुठलाही भाग आपल्याला फेकून न देता सगळं उपयोगी पडतं आपल्याला, वाया काही घालवायचं नाहीये. आणि पहा, एक ग्लास ज्यूस भरपूर काही गोष्टी आपल्याला फायदेशीर असतात. थोडंसं मीठ टाकायचं आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नुसतं डायरेक्ट पिलं तरी चालेल, पण लहान मुलांना द्यायचं असेल तर थोडीशी साखर मीठ घालून दिला किंवा लिंबाचा रस टाकून दिला तर खूपच छान. तर आता पहा, हे जे गाजर मी तुपामध्ये मगाशी चार मोठे चमचे तूप घेतलं होतं, विसरलं होतं मगाशी मी सांगायचं. तर त्याच्यामध्ये हे आपण गाजराचा किस परततो आहे. आणि पहा, ह्याचा कलर आता चेंज होतोय, थोडासा ऑरेंज कलर व्हायला लागलेला आहे. पूर्ण पाणी काढल्यामुळे बघा लवकर पाणी हे आटतं त्याचं, जास्ती वेळ लागत नाही.
आणि याच्यामध्ये आता हे दोन ग्लास भरून मी दूध टाकणार आहे. पहा, हा पहिला ग्लास टाकला आणि हलवून घेतलं थोडंसं. हे बघा, हा दुसरा ग्लास टाकला आहे. दोन ग्लास हे भरून मी दूध टाकलेलं आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि गाजर व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. जोपर्यंत गाजराला पाणी सुटतंय तोपर्यंत हे आपल्याला असंच हलवत राहायचं आहे व्यवस्थित. आता झाकण ठेवल्यामुळे काय होईल, व्यवस्थित शिजलं जाईल एकसारखं गाजराचा किस. आणि आता त्याच ग्लासने मी साखरसुद्धा घेतलेली आहे. पहा, तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर तुम्ही कमीसुद्धा टाकू शकता. तर मी जवळजवळ हा एक ग्लास साखर टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर अजून एक ग्लास थोडासा कमी, फुल भरायला थोडासा कमी एवढा मी साखर टाकलेली आहे. हे बघा, म्हणजे जवळजवळ दीड ग्लास मी साखर टाकलेली आहे यामध्ये. जास्त गोड असं लागत आवडत असेल तुम्हाला तर पावणे दोन ग्लास टाकली तरीसुद्धा चालेल. तर पहा, ही साखर टाकल्यानंतर पुन्हा आपल्या गाजराला पाणी सुटणार आहे हलव्याला आणि ते पूर्णतः आपण ते पाणी आटेपर्यंत हलवत राहायचं. आता याच्यामध्ये मी खवा वगैरे काही टाकत नाही, फक्त दूध आणि गाजराचा किस यानेच मी हलवा दरवर्षी करत असते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खवासुद्धा टाकू शकता किंवा मग कोणी ड्रायफ्रूटची पावडरसुद्धा टाकतं, तीसुद्धा तुम्ही टाकू शकता. पण मग आमच्याकडे तर असाच हलवा आवडतो जास्त करून, मी खवा वगैरे टाकून नाही करत. तर पहा, बऱ्यापैकी आटत आलेलं आहे पूर्ण दूध त्यामधलं. आणि मी आता वरतून वेलची पावडर टाकलेली आहे आणि गॅस बंद केलेला आहे. व्यवस्थित हलवून सगळीकडे वेलची पावडर लागावी यासाठी मी अजूनही हलवते आहे. आणि आता पहा, मी हलवा एका बाउलमध्ये काढून घेणार आहे.
तर हा असा मेनू मसालेभात आणि मिक्स व्हेजिटेबल्सचं लोणचं असा थंड झाल्यानंतर अगदी सेट झाल्यानंतर खूप छान लागतो gajaracha halva. तर असा मेनू तुम्ही सुद्धा थंडीच्या दिवसात करून बघा. आता हे जे बाहेरनं दिसतंय ना, हे सुद्धा गार हो झालं ना की व्यवस्थित तो gajaracha halva सेट होईल. आणि याच्यावरती मस्तपैकी तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही वरतून टाकू शकता. हा किती छान हा हलवा दिसतो आहे. तर पहा, असा होता माझा हा आजचा मेनू दिवसभराचा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, थंडी खूप वाढलेली आहे तर आपली स्वतःची काळजीसुद्धा घ्या. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना thank you and bye.